अजित पवार मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतायत राम शिंदेचा अजित पवारांवर आरोप काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रोहित पवार यांना उद्देशून भावकीचा विचार केला नसता तर रोहित तो आमदार झाला नसतास असं वक्तव्य केलं होतं यावरून आता भाजपचे नेते विधान परिषदेच्या सभापती राम शिंदे यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय अजित पवार ते वक्तव्य करून सातत्यानं मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा अजित पवार हे वक्तव्य सातत्यानं पुन्हा पुन्हा करून श्रेयाकडीला उदका आहे असा सवाल राम शिंदे यांनी उपस्थित के केला खरं ते केल तर साहेब आज बारामतीमध्ये आला आणि बारामतीकारांचाच प्रश्न आहे काल रोहित पवारांना उद्देशून अजित पवारांनी जे वक्तव्य केलं या अगोदर त्यांनी त्या वक्तव्यावरून ते मी असं बोलल नव्हतं असं अजित पवार बोलले होते मात्र काल देखील अजित पवार नकळत ते बोलून गेले त्यांनी असं म्हटलं बेट्या मी जर लक्ष दिलं नसतं तर भावकीकडे लक्ष दिलं नसतं तर तू आमदार झाला नसता केवळ बॅलेटच्या मतावर फक्त निवडून आलाय सातत्यानं अजित पवारांकडून असे वक्तव्य केले जात आहेत तुम्ही देखील त्या संदर्भात अगोदर बोलला होता मात्र सातत्यानं पुन्हा पुन्हा तेच वक्तव्य त्यांच्याकडून केले जात आहे निकाल लागल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी अजितदा सातारा येथे यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावरती प्रीती संगमी येथे वक्तव्य केलं ये बेटा मी आलो असतो तर तुझं काय झालं असतं त्याच्यानंतर मी सर्व मीडियाला त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांनी मीडियाला प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला मी असं बोललोच नाही आणि पुन्हा एकदा काल ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्यांनी कबूल केलेला आहे त्यामुळं अजितदादा राहून राहून ह्या कडीला का ओतू आणतायत आणि सारखे का कबूली देत आहे हे आता महायुतीतले घटक पक्षाचे ते सर्वोच्च नेते आहेत एका पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळं आता त्यांनीच ही गोष्ट का त्यांना पुन्हा पुन्हा या गोष्ट गिरवावी लागते आणि ती सांगावी लागते हे जास्तीचं विस्तृत आणि अजितदादा ज्याबद्दल सांगू तपशील खरंतर अजित पवारांनी ते वक्तव्य केल्यानंतर भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत त्यांनी असं म्हटलं की जर जाणीवपूर्वक अजित पवार सातत्यानं असं करत असतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही स्थानिक प्रतिनिधीचा त्या ठिकाणी प्रचार करणार नाही काय भूमिका असणार आहे कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन केलं जाणार आहे तुमच्या माध्यमातून घटक सर्वोच्च नेत्याने अशी भूमिका मांडणं पण राहून राहून सार्वजनिक व्यासपीठावरती बा मांडणं आणि झालेल्या घटनेवरती मांडणं हे महायुतीच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेतृत्वच या संदर्भामध्ये चर्चा करू शकतात त्यामुळं मी याचा आ, मी याच्यामध्ये सफर झालेलो आहे आणि माझ्यावरतीही घटना झालेली आहे त्याच्यामुळे मी अधिकचं याच्यावरती काही बोलू शकत नाही शेवटी त्या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे सहाशे बावीस मताच्या फरकाने माझा पराजय झालेला आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नावभेद करण्याचा सा जो प्रयत्न करतायत कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे दादांच्या वक्तव्यावरून तुम्हाला वाटतंय का खरंच दादांनी मदत केली असेल कारण दोन वेळा झालं वक्तव्य तसं राहून राहून सांगतात मी मदत केली आता मी कसं म्हणून नाही केलं खर तर गेल्या अनेक दिवसांपासून जे काही कृषी मंत्री पद आहे सातत्यानं वादाच्या हो मानिकराव कोकाटे पत्ते खेळताना सापडले तर दत्तात्रय भरुनिंकडून आज एक वक्तव्य गेलं क्रीडा व अल्पसंख्याक खातं हे बरं होतं त्या खात्याला जास्त त्रास नव्हता आता मला त्रास घ्यावा लागतोय सातत्यानं कृषी पदाबाबत मंत्र्यांकडून पदा अशी वक्तव्य केली जात आहेत आपण त्याचा मीडियामध्ये विपर्यास करताय कोणताही अधिकारी बदलून गेल्याच्या नंतर नवीन अधिकारी आल्याच्यानंतर आपला पहिला अधिकारी बरा वाटतो त्या संदर्भामध्ये आता शेवटी नवीन खातं आहे शेतकऱ्याचं खातं आहे आता समजून घेत आहेत शेतकऱ्याच्या प्रती काम करत आहेत ते स्वतः शेतकरी आहेत त्याच्यामुळं काही विपर्यास्त मला माहीत नाही काय बोलले ते पण विपर्यास्त केलं असण्याची शक्यता वाटते मला एकंदरीत मी मीडियामध्ये रिॲक्शन बघितली त्यामुळं मला वाटतं की तो जास्तीचा विषय ओढण्यात ताणण्यात काही अर्थ नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी